हे तर गेले तर पक्केच लटकले तिकडे. गाई ढोराचा सेन पोटा करायसाठी एवढी वेळ लागते का? दररोज चहा नव्हती देत आधी तर पटकन येत होते, आणि आज सकाळी चहा दिली तर मस्त तिकडेच फिरत आहेत. आणि घरी आल्यावर आता कावर बावर करतील मग. अरे सोनू, कुठे गेला होता तू पण? तू पण घरी नव्हता ना? हं? विशालही घरी नाही आहे, तुझे पप्पाही घरी नाही आहेत, हं? तू पण नव्हता.
मम्मी, तिकडे पूर आलाय ना गावामध्ये.
हो काही म्हणते, गावात कसा पूर येईल तर? हां तिकडे येते बापा पूर.
मम्मी, ते तळ्याच्या साईडला नाही का ते गल्ली आहे, त्या गल्लीत पूर्ण पाणी घुसला ना.
का म्हणते, त्या गल्लीत पाणी घुसलं?
हो ना मम्मी, पूर्ण तळ्याचं पाणी गेला ना तिकडे.
असं तर मग हे तुझे पप्पाजी गेले असतील पूर पाहायसाठी नाही?
हो हो मम्मी, त्या नारायण काकासोबत गेले तर मला म्हणतात घरी जाऊन सांग मम्मीला की पूर पाहायला गेले म्हणून.
आणि हो रे, तू पण गेला होता का पूर बघायला?
नाही मम्मी, मी जात होतो तर पप्पाजीने मला घरी पाठवला.
मग तुला कोणी सांगितलं?
मोंटू मोंटूने सांगितलं ना.
अरे त्यांच्याही घर आहे तिकडेच नाही?
हो ना मम्मी, तर तो फोन करून सांगितलं ना मोंटूनं, तर मी जात होतो त्यांच्या घराकडे. दरवाजापर्यंत पाणी आलं आहे म्हणते, आणि कोणाकोणाचे खाल घर आहे तर घरातही घुसला.
चल बरं जाऊन पाहू दे बरं मला.
मम्मी, मी त्या मोंटूसोबत पूर पाहायला चाललो.
आता तू कुठला पूर पाहायला चालला? हं?
मम्मी, तिकडे पण पूर आलाय ना ते आपल्या वावराकडे, तर तिकडेही खूप लोक गेले ना.
नाही जावा बाबा, आपण पोराबाराची जात नाही जावा.
का मम्मी, तिथं सगळेच जण राहतील तरी जाऊ दे ना.
आता तुझे पप्पा जे गेले ना, तू एकटा जाशील का?
नाही ना मम्मी, एकटा कशाला जाईन, त्या मोंटूसोबत जातो ना.
पाय बाबा हं, सांभाळून बरोबर, आणि पप्पाजींना पाठवशील लवकर घरी.
हो हो मम्मी हो.
झाला मग तिकडेच पाणी आहे म्हणते तर कुठं वावरात वगैरे जायला जमते आज? नाही जमत. चल मग मी जातो पूर बघायला. भाजीमध्ये सांबार टाकून देते, गॅस बंद करते आणि जाते. कुंता येते का तर चल म्हणते तिला. हो आता मम्मीचा फोन आला होता.
काय म्हणत होते?
का सांगू बापा तुम्हाला, तिकडे तर खूपच पूर आहे खरं. मम्मी सांगत होती गावामध्ये पाणी शिरलं म्हणून तळ्याच्या.
अरे बापरे, जिकडे तिकडेच आहे ना हा पाऊस.
हो तुम्हाला सांगू का, आमच्या गावामध्ये पूर येते ना, मस्त सगळेचे सगळे लोक जातात बघायसाठी.
असा का? तू पण गेली होती का?
नाही बापा, मम्मी रागवत होती मी जातो म्हणाले तर. माझी तर ना खूप इच्छा आहे पूर बघायला जायची.
आता ह्या पुरामुळे तर सगळे रस्ते बंद आहेत, मी आज घरी जाऊ. चल मग पूर बघायलाच जाऊ.
नाही नाही बापा, आई रागवते. आलंच तर बघा ना, हं? गुपचूप खायला गेलो, किती गोष्ट सुनावला आईंनी. नाही जाऊ बापा.
अरे आईला सांगून जाऊ ना. काल कसा आपण गेलो होतो, आई आली आणि थांबली अर्धा तास, म्हणून गुस्सा आला ना आईला. मग येऊन बोलली ना आई तुझ्यासोबत?
हो बोलल्या वगैरे म्हणा.
मग नाराजच आहे का आतापर्यंत आईसोबत?
नाही नाही, कशाला नाराज राहीन, माझी मम्मी पण मला बोलत होती ना, का राग मानायचा.
तेच म्हटलं, राग आला तर बोलून टाकायचा, पण फुगून बसायचा नाही.
नाही नाही, तुम्ही चिंता नका करू. वाटला थोडा वेळ मला वाईट, पण मग आई आल्यानंतर मग काही नाही वाटलं, मग बरं वाटलं.
आपल्या मम्मीजवळ सांगितली तर नाही?
हो पागल आहे काची, कशाला सांगेन मी एवढीशी गोष्ट? आता ह्या पूर पाण्याच्याच गोष्ट चालू होत्या.
नाही तसं नाही म्हटलं, कसा गोष्ट गोष्ट्यामध्ये निघून जाते म्हणून विचारलं.
नाही नाही तेवढा समजते मला, कशाला सांगेन मी घरच्या गोष्टी? माझ्या मम्मीने सांगितलं मला घरच्या गोष्टी कोणाजवळ सांगायच्या नाही म्हणून. अरे महेंद्र.
हा बोल ना आई, ये इकडे रूम मध्ये. काय झालं आई?
ए, मी काय म्हटली, बाबाला लावला होता का फोन?
हो हो लावलो होतो ना फोन.
का म्हणतात पाऊस पाणी असंच आहे का तिकडे पण?
बापा आई काही सांगू नको, इकडेपेक्षा तर तिकडे जास्त पाऊस आहे म्हणतात. सगळे रस्ते पुराने बंद आहेत म्हणतात, नाले वगैरे सगळे भरून जात आहेत म्हणतात.
असं का? मग रोवना बिवना बंदच असेल.
हो ना आई, काल सायंकाळी बाया वगैरे पाहिलो म्हणत होते, माणसं बिनसं केलो म्हणत होते. आणि काल रात्रभर खूप पाऊस आला खरं तिकडे, आणि आता सकाळी पण आला, तर त्याच्यामुळे खूप पूर आहे म्हणतात तिकडे जिकडे तिकडे. तर आज बंदच आहे म्हणत होते रोवना.
असं का? आपल्या इकडे इथं आलाय पूर?
आज जात नाही का तू रोवना लावायला? काल गेली होती ना?
नाही जात बापा, तूच तर म्हणते ना नको जाऊ नको जाऊ म्हणून, नाही जात आता.
हा राहू दे राहू दे आई, काही सांगते, माझ्या म्हणण्याने नाही जात असेल, आता पूर आहे म्हणून नाही जात असेल.
हो हो पूरच आहे त्याच्यामुळे नाही जात.
आई नको जात जाऊ ना, माधुरी एकटी घरी राहते, हं तिला करमत नाही ना.
हो बापा नाही जात म्हणून देईन मंत्राला, मी नाही येत म्हणून आता. आणि महेंद्र घरीच असशील ना तू आज? हं पूर बीर आहे तर नाही जात असशील ना?
नाही नाही आई, घरीच आहो मी. आई मी का म्हणतो,
बोल ना, का म्हणत आहे तर?
माधुरीची ना खूप इच्छा आहे पूर बघायला जायची, तर जाऊ म्हणतो आम्ही दोघे जण.
बापा बापा आता ह्या पावसामध्ये पूर बघायला जाता का तुम्ही? हं? पाऊस येणं सुरूच आहे.
नाही नाही आई आता नाही, पाऊस उघडल्यानंतर, पाऊस जेव्हा नाही येईल तेव्हा.
हां तेव्हा ठीक आहे, पण बरोबर सांभाळून जा बापा. हं फालतूमध्ये ती जास्त आतमध्ये घुसायच्या नाही, लांबूनच बघायचा पूर वगैरे.
हो ना आई, हो
आपण पूर्ण पाऊस थांबू द्या तेव्हा जायचा, नाही तर जायचा नाही.
हो ना आई, पूर्ण पाऊस थांबल्यानंतरच जाऊ.
आई ताटं लावू का? हो हो लाव ताटं लाव. आता जेवण करून टाकू गरम गरम.
बघ माधुरी, मानली की नाही आई?
हो हो मानल्या ना. आता पाणी खुलेल तेव्हा की नाही होते घरीच पूर पहा ना. बापा बापा ताईच्याही अंगणामध्ये पाणी साचलं आहे ना. बापा कुंता का करून राहिली तिथं? हं? इकडे बाहेर का करून राहिली कुंता? हं? आली का नाही आतमध्ये? ताई आत्ताच आली ना मी, येतच होती. अंगणामध्ये पाणी साचलं आहे तर तेच पाहत होते. अहो बापा काही सांगू नको पाण्याचा. अरे कुंता तुझ्या भाऊजीला त्या दिवशीच म्हटली तिथं वेरू टाका म्हणून त्या मोंघ्यामध्ये, तर ऐकले नाही, जाते ना म्हणतात पाणी म्हणतात. आणि पाहि ना आता किती पाणी आहे इथं साचला, काहीतरी थोडासा बुजला असेल, जाते पण हळूहळू जाते. मग अशानी अंगणामध्ये काही नाही बसेल का? आता ह्या विशाललाच सांगावं लागेल वेरू टाकून पाय म्हणून मोंग्यामध्ये. ये ना तर कोणता आई माहीत आहे का तुला ते तळ्याच्या साईडची गल्ली, तिथं पाणी घुसला म्हणतात ना. हो बाबा आता सोनू सांगत आला तर आता तुझ्याच घरी येते म्हणत होती जाऊन का म्हणून पाहायसाठी. मी तर त्याच्यासाठी चालली ताई, जाऊन का म्हणून पाहायसाठी. हो हो चल ना, हं? सगळे जण गेले, आपणच कशाला घरी राहायचं. आणि आज माहीत नाही वावरात जाणे होते की नाही तर.
पूर आला आहे ना ताई, कुठं जमेल जायला? हो बापा कुंता, हं? आठ दिवस झाला लगातार पाऊस येऊन राहिला, पण आता दोन दिवस तर पक्कीच झड नाही का? रात्री पाऊस आला, दिवसाही पाऊस आला, मग येईल नाही तर का पूर? आमच्या इथे हे गुड्डीचे बाबाही गेले बघायला, भाऊजीही गेले का पूर बघायला? हो त्यांच्या काही सांगू नको तू. हं, सकाळी चहा दिली, उशिरा उठले तर, आणि म्हणलं आता चहा पिऊनच जा गाई ढोराचा सेनपोटा करायसाठी. तर ते तुझे भाऊजी घरी आलेच नाही, तिकडेच्या तिकडेच गेले पूर बघायसाठी. मला माहीतच नाही काही. मी म्हणतो हे गेले पक्केच लटकले तिकडे, आता चहा वगैरे झाला, मस्त गप्पा गोष्टी करत असतील, बसले असतील, अशीच समजत आहे मी. मग हा सोनू सांगत आला की पप्पाजी पूर बघायला गेले म्हणून, आणि त्यानेच सांगितलं की तळ्याच्या खालच्या गल्लीमध्ये पाणी घुसला म्हणून. चांगले दोन चार दिवस झड राहिले का ते तळ्याची सलांगच फुटते. चांगला खोल पाहिजे ताई तळा, हं? तर खोल करत नाही चांगला, दरवर्षी त्या बाजूची सलांगच फुटते. चल ना तर ताई पटकन. हो हो चल येते. हां बोल चिकू, का करून राहिला?
काही नाही आई, आताच उठलो, थोडा वेळ झाला तर.
काहून आज कॉलेजमध्ये जायचं नाही आहे का तुला?
पाऊस येत आहे आई इकडे, माझ्याकडे छत्री बित्री काही आहे नाही.
अरे पाय घरी दोन दोन छत्र्या होत्या, एक नेशीन म्हटलं तुला.
हो ना आई, याच्या दिवशी आठवणच नाही आली, तिथेच राहिली ते छत्री.
असेल ना दुसऱ्या मुलांजवळ छत्री वगैरे? हं?
हो, दुसऱ्यांच्या छत्रीमध्ये जाईन तर पूर्णच ओला नाही होईन का? पाऊस जोरात येत आहे ना आई, तिकडे पाऊस नाही येत आहे का?
अरे बापा इकडेही पाऊस येत आहे, आता थोडासा बंद झाला, आतापर्यंत झडच होती, तरी असा काळा काळा होतच येते, सांगता नाही येत कधी पाऊस येईल तर.
आई पप्पाजी कुठे गेले?
अरे चिकू, पूर आला तर पायासाठी गेले तुझे पप्पाजी.
असं का?
तर मग नाही जात का आता कॉलेजला?
पाणी खुलेल तर जाईन, नाही तर कस कसं जाईन, ओला होत जाईन का?
हो पाय बापा आता तू.
बाबा आई पाय म्हणजे का? हं? पाऊसच येऊन राहिला ना, कसा कसं जाऊ तर?
हो तर मी कुठं म्हणते जा म्हणून, ठीक आहे ना, बघ म्हटली तू. उघडेल पाऊस तर जाशील, नाही तर राहा रूमवरच. हो ललिता, ललिता, अरे चिकू कोणतरी आवाज देऊन राहिले, ठेवतो मी फोन.
हो ठीक आहे ना आई, ठेव ठेव, मग नंतर लावतो फोन.
हो हो ठीक आहे ठीक आहे. हो ललिता. अरे शांताताई तुम्ही? मी तर मागे जात होती, आता तिकडून आवाज आला म्हणून. नाही हो समोरूनच आवाज दिली ना. असं का समोरून आवाज दिला का? मला वाटलं मागे येऊन आवाज आला. का ललिता तू पण हं? मागे येऊन आवाज कसा येईल? हं? तोंडाने समोरून आवाज दिली ना, म्हणते मागे येऊन आवाज आला. <laughs> ताई तुम्ही पण ना खूप मजा केली. मागे येऊन म्हणजे मागच्या बाजूने आवाज आला म्हटली, असे बोल ना बापा. हं? मागे येऊन आवाज आला म्हणते. बापा हे कुंता कुठे राहिली तर? कुंता ताई माझा पाय भरला किचड नाही तर पाय धुताव. असं का, धू येतो आम्ही. शांताताई कुंता पण आली आहे का? हो हो कुंताई आली आहे. ते तळ्याच्या साईडची गल्ली आहे ना, तिथे पाणी घुसला म्हणतात तळ्याच्या, तर आम्ही जात होता बघायसाठी, तर मी म्हटले तुलाही आवाज देऊन देते, येते का तर.
बरं झालं शांतताई आले तर. माझी इच्छा होती पाहायला जायची. आता तुमच्या घराकडे येतोच म्हणत होती, पण फोन आला चिकूचा, तर चिकूसोबतच बोलत राहिली. चल ना तर मग पटकन. हो हो चला चला. अक्षदार खुलाच आहे, लावून येते. बाबुराव भाऊ गेले असतील ना पूर पाहायसाठी? आमच्या घरी हेही गेले. हो बाबा, ते तर मगाशीच गेले पूर बघायला. जा ना ते, ये ना तर पटकन दरवाजा लावून. हो हो येते येते. ताई चल ना पटकन. हो ना कुंता येते ना, येतो म्हणत आहे ललिता, येऊन राहिली, दरवाजा लावत आहे. हो का, या पटकन या. का झाला रजनी? नाही मारा आवाज मारून राहिली की नाही? हे सिटी आली का म्हणली इकडे? नाही ना बापा, सिटी कुठं आमच्या घरी येते? आमच्या घरी का पोरी बारी आहेत ते येते ते. दुर्गाताई तुमच्या घराजवळ तर तळाच भरला ना. अहो पाणी आला की असंच होते, पाणी साचते इथं, सगळ्या गावघराचं लोंढा येते इकडे. <laughs> दुर्गाताई मस्त जमतात इथं कपडे गिपडे धुवायला. इथे एक गोटा मा मांडून द्या आणि धुवा. वाकरी बिकरी असतील चद्दर बिद्दर तर धुवायचे. हो धुतो ना, तूही आणून घे धुवायसाठी, दोघी जणी धुवू मस्त. आणली असती पण ऊन नाही आहे ना, झेड आहे ना, मग कशी म्हणते हां धुवून घ्या म्हणून. जास्त वेळपर्यंत राहत वगैरे नाही, दोन तीन तास राहते, मग कमी होऊन जाते इथलं पाणी. हे ग्रामपंचायतवाले झोपले आहेत ना, त्यांना दिसतच नाही एवढा पाणी साचते इथं तर. मुरुम बिरुम टाकून का काही काही नाही. ग्रामपंचायतमध्ये सांगावं लागते ना, तिकडे अर्ज द्यावा लागते, तेव्हा कुठं होते बापा. दोन तीन वेळा झाला अर्ज देऊन, पण ते काय हे एकटेच देतात ना, हे बाकीचे झोपले आहेत आमचे शेजारचे, त्यांना काही त्रास नाही आहे ना. आमच्या घराजवळून गंगा वाहते, ते त्यांच्या त्या बाजूला घर आहे, तर ते तयारच नाही होत अर्ज वगैरे द्यासाठी. आता रजनी मला सांग, इथून चांगला रोड होईल तर त्यांनाही चांगलाच होईल ना गाड्या बिड्या न्यासाठी. आता मी का सांगू बापा, त्यांना त्रास नसेल म्हणून काही ते देत नाही अर्ज बिर्ज. रजनी मंजुळा काकू आली होती का? नाही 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 आली ना. आज कुठं जायचं आहे, जिकडे तिकडे नुसता पुरच पूर आहे ना. आज सुट्टी आहे, आज नाही जात कुठंच. हो बापा, त्या मंजुळा काकूच्या काही खरी नाही तर का त्या पुरामध्ये जाऊन का मरायसाठी? येईल तर मी सरळच म्हणेन, मी नाही येत बा म्हणे, पूर आहे म्हणे. नाही तर का मी नाही जात बापा. हे पोरगी ना सिटी काही सांगून जात नाही, मम्मी मी इथं जातो का तिथं जातो अशी काही म्हणतच नाही. आता ह्या गुड्डीच्या घराकडे गेली का का तर का माहीत बापा. हो हो ते तिकडेच गेली असेल, जास्त त्या गुड्डीसोबत राहते ना सिटी. हो तसाच वाटते मलाही. बापा शांताताई कुंताताई ना हे ललिताताई कुठे चालले ह्या? वावरात चालल्या का का तर रजनी? नाही नाही दुर्गाताई, त्या वावरात बिवरात नाही जात असतील, एवढ्या पुरामध्ये का वावरात जातात का? मग जाऊन राहिल्या कुठं तर ह्या तिघी जणी. आवाज दे बरं. ओ शांताताई, शांताताई, ताई ते रजनी आवाज देऊन राहिली ना तुला. देऊ दे आवाज, मी नाही बोलत तिच्यासोबत. रजनी शांताताई इकडे बघितलं पण बोलले नाही ना. दुर्गाताई त्या नाराजच आहेत माझ्याशी. द्या ना तुम्ही आवाज द्या ना. नाही हो बापा, मी आवाज देईन तर काही त्या येतील नाही. एक काम कर, कुंताला आवाज दे तू. हो हो. ओ कुंताताई, कुंताताई इकडे या ना. का हो रजनी, कशाला आवाज देऊन राहिली? इकडे या ना ताई, इकडे या. ताई आवाज मारून राहिली ना, जा ना तर मग तुला आवाज मारून राहिली तर जा, थांबतो मी इथंच ललितासोबत, जा जाऊन ये.
अरे बापरे, इथं तर पाणीच आहे ना मनमाना. बोल बापा रजनी, इथं तर पाणी आहे, यायला नाही जमत तिकडे. नाही म्हटलं कुठे चालल्या, वावरात चालल्या का एवढ्या पूर पाण्यामध्ये? नाही नाही रजनी, वावरात नाही चालला. त्या पूर पाण्यामध्ये का वावरात जाणार आहोत का? तर मग चालल्या कुठं तुम्ही? अरे त्या तळ्याच्या पाणी, ते तळ्याच्या जवळची गल्ली आहे नाही का, त्या गल्लीमध्ये पूर्ण शिरला ना, तर तेच पाहायसाठी चाललो आम्ही. झालं बापा, मग त्या सिटीच्या शाळेतही घुसला असेल पाणी. हो हो घुसला असेल ना, तिकडेच तर आहे ना सिटीची शाळा. आणि रजनी त्या सिटीला समजावत नाही का तू? हां, ते आमच्या घरी आली म्हणते गुड्डीला चल म्हणते पूर पाहायला जाऊन म्हणते. काय हे सिटी तुमच्या घराकडे आली आहे? आणि मी तिला इकडे तिकडे पाहून राहिली. पोरगी ना काही सांगत नाही ना काही नाही. हो आली आणि गुड्डीच्या मागे लागली बापा, चल जाऊ ताई चल जाऊ ताई म्हणून पूर पाहायला. चांगली रागवली मी, म्हणलं तुमचे तंगडेच मोडीन म्हटलं, घराच्या बाहेर जायचं नाही म्हटले, घरीच खेळा म्हटले आणि घरीच राहा म्हटले. बरं झालं ताई रागवल्या तर. हं, हे तर ऐकतच नाही माझे. मी आतापर्यंत तिलाच पाहत होती, इकडे तिलाच बघायसाठी आली, आता येणारच होती तुमच्या घराकडे. नाही नाही चांगली रागवली मी, म्हणलं घरीच राहा, कुठं जायचं नाही म्हटली. आणि कोणता ताई शांतताईला आवाज दिले तर बोलले नाही ना. आता का माहीत बापा काहून नाही बोलली ताई, तर मी का सांगू. चल ना रजनी, दुर्गा येते का बघायसाठी? चल का म्हणते रजनी, जाऊन का? चला ना बापा आता. कुंता चल ना. हो ताई आली आली. हे रजनी ना दुर्गा येऊन राहिले, थांब. चला ना तर पटकन चला. दुर्गा ताई पण ह्या पाण्यातून कसं कसे जाऊन तर? टोंगरा टोंगरा आहे रजनी पाणी. माझा हात धर ना, चल बरोबर, मी नेतो तुला. ए रजनी रजनी पडशील, सांभाळ सांभाळ. ए रजनी आपल्या बरोबर मलाही पाडशील का? बरोबर हात धर ना. अरे बापा सांभाळून या हं, रजनी दुर्गा बरोबर हात धरून या एकामेकीच्या. बापा बापा इथं गड्डा आहे का? का केवढं पाणी झालं का? रजनी तुला माझ्या मागे मागे ये म्हणतो बरोबर, हातही धरली तरी तिकडे जाते. इकडे मागे हो ना, मागे हो, तिकडे समोर गड्डा आहे, गड्ड्यातच घुसशील. हो हो येते येते. अरे बापा भीतीच वाटून राहिली मला तर. या या मी हात देतो. बाप रे बाप, एवढा सारा पाणी आहे इथं. बरोबर दुर्गा सांभाळून ये, हळूहळू ये. सगळ्या गावाचा पाणी आला वाटतं इथं. खाल भाग आहे ना ताई, इथं चांगला मुरुम बिरुम टाकला पाहिजे. कोणता हात दे ना, हात दे दुर्गाला हात दे. हो हो देते ना ताई, थोडासा वर तर येऊ दे बाबा, नाही तर मलाच खिचतील ना पाडतील उबडी तिबडी.